नांदेडमध्ये घरावर 6 दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकलाय. कंधार तालुक्यातल्या कौठा इथली धक्कादायक घटना आहे. कृषी केंद्र चालक व्यापाऱ्याच्या घरावर दरोडा टाकलाय आणि 6 दरोडेखोरांनी गॅस कटरनं लोखंडी गेट तोडलं आणि घरामध्ये प्रवेश केला. व्यापाऱ्याला मारहाण करत त्याच्या घरामध्ये लूट केली. अंदाजे 35 ते 40 तोळं सोनं आणि 20 ते 22 लाख रोख रक्कम दरोडेखोरांनी लंपास केली आहे आणि 6ही दरोडेखोर हे बोलेरो गाडीमधून पसार झालेत. पोलीस आता त्यांचा शोध घेतात. मात्र या दरोड्यामुळे नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते सध्या आपल्या बरोबर आहेत. आणखी या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. सतीश, अत्यंत धक्कादायक नांदेडमध्ये अशा प्रकारे सशस्त्र दरोडा पडलेला आहे. काय नेमके तपशील येत आहेत?
कंधार तालुक्यातील कौठा येथे मुख्य रस्त्यावर असलेले कृषी व्यापारी गजानन येरावार यांच्या घरी हा सशस्त्र दरोडा पडलेला आहे. एका बोलेरो गाडीतून अंदाजे 3 ते 4 वाजता पहाटे 6 दरोडेखोर आले होते. तलवारी आणि खंजर असे शस्त्र त्यांच्या हातात होते. गॅस कटरच्या सहाय्याने येरावार यांच्या घराचे लोखंडी गेट त्यांनी तोडले आणि त्यानंतर घराचा दरवाजा तोडून त्यांनी घरात प्रवेश केला. व्यापारी गजानन येरावार आपल्या 2 मुलांसह आणि पत्नीसह घरात होते. त्यांच्यावर चाकूने हल्ला करत या दरोडेखोरांनी घरात धुमाकूळ घातला आणि जवळपास 35 ते 40 लाखांचं सोनं आणि 20 ते 22 लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन पुन्हा दरोडेखोर बोलेरो गाडीतून पळून गेलेले आहेत. व्यापारी कुटुंब जे अत्यंत दहशतीत होतं, सकाळी त्यांनी ही माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झालेले आहेत आणि आता या दरोडेखोरांचा सुगावा लावण्याचा प्रयत्न पोलीस करत आहेत.
ठीक, धन्यवाद सतीश दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून जरूर जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.